faijpur शहरात महावितरण कार्यालयात एका कार्यक्रमाचे आयोजन करीत लाईनमन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या लाईनमनला मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. तसेच फील्डवर काम करताना लाईनमन यांना येणाऱ्या अडीअडचणी या देखील जाणून घेत त्या सोडवण्यासाठी महावितरणकडून पाठपुरावा केले जाईल असे आश्वासन मान्यवरांनी लाईनमनांना दिले. हा कार्यक्रम मंगळवार दिनांक चार march रोजी सायंकाळी चार वाजेला संपन्न झाला. faijpur शहरात मंगळवारी महावितरणमधील faijpur उपविभाग येथे लाईनमन दिवस मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून सावदा विभागाचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता अजय पाटील आणि उपविभागाचे सहाय्यक अभियंता भेरुलाल पाटील, आकाश नेहते, पंकज बाविस्कर, विनोद सरोदे, प्रसन्ना पाटील उपस्थित होते. या कार्यक्रमात वर्षभर आपापल्या कार्यक्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या लाईनमनला मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये निष्पक्ष आणि चांगली सेवा देण्याची शपथ देखील घेण्यात आली. उपस्थित सर्व लाईनमनांकडून फील्डवर येणाऱ्या अडीअडचणी मान्यवरांनी जाणून घेतल्या, तर काही लाईनमनांचा मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात कनिष्ठ अभियंता चेतन ठाकूर, दीपक पाटील, ऋतुजा पाटील, गुरुकृपा शिंदे सह आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाला सांगवी, faijpur, आमोदा, न्हावी, हंबर्डी, बामनोद, पाडळसा, भालोद, डोंगरकोठरा कक्षातील सर्व जनमित्र सुद्धा उपस्थित होते. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला.
तसेच प्रमुख अतिथी म्हणून आपले सर्वांचे लाडके आणि अ, सर्वांना नेहमी मदत करणारे, गायडन्स करणारे आपले आदरणीय आपले बी ए पाटील साहेब यांचा स्वागत व सत्कार अ, अ, माफी असावी. अ, आपल्या जो लाईनमन दिवस आहे या निमित्ताने आपल्याला अ, कुठलाही कार्यक्रम करायचा म्हटला तर त्यासाठी आपल्याला अध्यक्षपद हे लागतं. त्यासाठी अ, मी आमचे अ, उपविभागाचे अ,
दादा समोर.
धन्यवाद साहेब. त्या तसेच प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले श्री बी ए पाटील साहेब यांचा सत्कार अ, श्री अ, तायडे मॅडम या करतील यांना विनंती करतो.
समोर.
बऱ्याच गोष्टी पारंगत असतात. बऱ्याच ठिकाणी त्यांचं व्यक्तिगत रिलेशन्स असतात आणि अ, काम करण्याची पद्धतही असते, वेगळी असते. त्यामुळे अ, कक्ष अभियंत्यांना नेहमी आपण अ, मदत करत असतात आणि कक्ष अभियंत्यांनी सांगितलेले काम चोखपणे पार पार पाडत असतात. परंतु काही गोष्टी असतात की ते अ, कक्ष अभियंत्याच्या कक्षेच्या बाहेर असतात. उदाहरणार्थ अ, आपले साहेब सरोज साहेब नेहमी बोलतात सुरक्षा साधनं, सुरक्षा साधनांचा विषय असतो. जसं ज्या ठिकाणी आपल्या परचेस होतात त्या ठिकाणी ते कक्षांना अलॉटेड होतात, त्याप्रमाणे उपविभागात येतात आणि तसं आपण इतरांमध्ये प्रत्येक सेक्शनला वाटप करत असतो. परंतु एक आपली जबाबदारी आणि आपण समोरचा सोबत कसं काम करतो त्यासाठी आपण कधीही कामाला जात असताना सुरक्षांचा साधनांचा सोबत घेऊन जावे आणि जर कोणी आपल्यासोबत कामाला येत असेल त्याने त्या साधनांचा वापर करत नसेल त्याला याची आठवण करून द्या की आपण आपल्या परिवारासाठी काम करतोय आणि आपल्या पर आपली सुरक्षा ही आपल्या परिवाराची सुरक्षा राहील. त्यामुळे सर्वांनी त्या साधनांचा वापर करा. जे आहेत त्या कक्षाने मी लाईनमन यांना बोलवतो, त्या पद्धतीने यावे. सर्वात आधी मी सर्व साहेबांना विनंती करतो की आपण जे लाईनमन यांचा फुल देऊन सत्कार करावा. या faijpur कक्षाचे कर्मचारी सहकारी या सर्व एका पाठोपाठ या लवकर.
समोर,
टाळ्यांचा सर्वांनी टाळ्या वाजवाव्या. आपल्या सहकार्याचा सत्कार सन्मान होत आहे. सांगवी कक्षाबद्दल म्हणायचं तर तुम्ही जर सांगवी कक्ष ऑफिसला भेट दिली तर तुम्हाला दिसेल सांगवीचं काम अतिशय उत्तमपणे उपकेंद्र त्यांनी रंगरंगोटी करून सजवलेलं आहे.
समोर,
पहिले केला.
त्यात बरेचसे सुरक्षा साधनांचा वापर करण्यासाठीचे घोषवाक्य वगैरे त्यात मेसेजेस लिहिलेले आहेत आणि उपविभागातला सर्वात जास्त ओबिडियंट आणि सर्वात जास्त स्टाफ असणारा सांगवी कक्ष, त्यांची कामगिरी अतिशय उत्तम असते.
समोर,
नेहमी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपले उपकार्यकारी अभियंता यांच्या मार्गदर्शनाखाली सी ओ आकाश मेरे साहेब हे अतिशय उत्तमपणे सांगवी कक्षाची धुरा सांभाळत आहेत.
समोर, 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 समोर.
सर्वांनी टाळ्या वाजवा. आपल्या सहकार्याचा सत्कार होत आहे.
नाही राहू.
ऑलराऊंड परफॉर्मन्स सांगवी कक्षाचा असतो नेहमी.
ये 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 पकड.